सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व स्टाफ यांचे एक पथक तयार करून महिलांना शस्त्रांचा धाक दाखवून त्यांचे गळ्यातील दागिने चोरी करणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांचेवर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांचे पथकामधील पोलीस हेड कॉन्स्टेबल हणमंत लोहार व पोलीस शिपाई प्रमोद साखरपे यांना त्यांचे बातमीदारामार्फत बातमी मिळाली की विटा ते कडेपूर जाणारे रोडवर एका काळ्या रंगाची स्प्लेंडर मोटारसायकलवरून तीन संशयित इसम जबरी चोरीतील सोने विक्री करण्याकरिता येणार आहेत. ही माहिती मिळताच पथकाने मिळाले बातमीप्रमाणे विटा ते कडेपूर जाणारे रोडला निगराणी करीत थांबले असता एका काळ्या रंगाच्या मोटारसायकलवरून तीन इसम येत असल्याचे दिसले. त्या माहितीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन व त्यांच्या पथकाने सदरची गाडी थांबवून इसमांना पळून जाण्याची संधी न देता त्या तिघांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे अभिषेक जगन्नाथ जाधव, वय तेवीस, राहणार देवराष्ट्रे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, निरंजन बळवंत कुरळे, वय बावीस, राहणार देवराष्ट्रे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, सौरभ महादेव इंगवले, वय बावीस, राहणार देवराष्ट्रे, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली अशी सांगितल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी त्यांचे अंगझडती घेतली असता अभिषेक जाधव याचे पॅन्टच्या उजव्या खिशात सोन्याचे दागिने मिळून आले. त्याचेकडे असले सोन्याचे दागिन्याबाबत विचारणा केली असता त्याने व निरंजन कुरणे या दोघांनी मिळून सुलताना बालेखान मुलाणी, राहणार कडेपूर, तालुका कडेगाव हिचे सांगण्यावरून लवंगमळा, कडेपूर येथील शेतामध्ये काम करणाऱ्या दोन महिलांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने काढून घेतले असल्याचे सांगितले. तसेच आरोपी क्रमांक एक व तीन यांनी इस्लामपूर येथील पेठ, विटा येथील कार्वे व देवनगर या ठिकाणी जबरी चोरी व चेन स्नॅचिंग केली असल्याचे सांगितले. सदरबाबत इस्लामपूर, कडेगाव, विटा पोलीस ठाण्यांचे क्राईम अभिलेख तपासले असता वरीलप्रमाणे जबरी चोरी व चेन स्नॅचिंग गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्यांच्या कब्जातील सोन्याचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल व मोबाईल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांनी जप्त केले. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी कडेगाव व इस्लामपूर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास कडेगाव व विटा पोलीस ठाणे करीत आहेत.